हे पहा, मस्त कमी तेलकट पौष्टिक रताळ्याचे कटलेट तयार झालेले आहे. चवीला एक नंबर लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण उपवासाचे अतिशय हेल्दी, कमी तेलकट पौष्टिक कटलेट कसे करायचे ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी परफेक्ट तुमच्यासाठी आहे. बऱ्याच लोकांना उपवासाला तेलकट पदार्थ आवडत नाही, त्याने ॲसिडिटी होते. विशेष करून नवरात्रात बरेच लोकांचे 9 दिवसाचे उपवास असतात. रोज रोज काय खावे हा प्रश्न पडतो, त्यांच्यासाठी हे कटलेट खूप चांगले आहे. 3 ते 4 कटलेट खाल्ले तर छान पोट भरतं. रताळे हे कंदमूळ आहे, आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे. हे कटलेट तुम्ही उपवासालाच नाही तर एरवीही करून खाऊ शकतात. मुलांना टिफिनलाही देऊ शकतात, मुलं खूप आवडीने खातील. हे कटलेट 3 ते 4 चमचे तेलातच बनवलेले आहे. याआधी रताळ्याच्या भरपूर रेसिपी मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, त्यांच्या प्लेलिस्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नेहमीप्रमाणे रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर हे हेल्दी रताळ्याचे कटलेट कसे करायचे ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 3 रताळे घेतलेले आहे. वजनाने ना हे रताळे अर्धा किलो आहे. एक मोठा बटाटा घेतलेला आहे. ही उपवासाची भाजणी घेतलेली आहे. या उपवासाची भाजणीची रेसिपी ना आधीच मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्याची लिंक ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुमच्याकडे ही भाजणी नसेल ना तर तुम्ही भगर आणि साबुदाणा समप्रमाणात घेऊन ना त्याची पीठ ना मिक्सरमध्ये केलेलं तरी चालेल. मग हे नसेल तर तुम्ही तसं करा. मग हे भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे आणि हा कूट ना जरा तुम्ही जाडसरच घ्या, म्हणजे कटलेटमध्ये ना खूप छान लागतो हा शेंगदाण्याचा दाणा मध्ये आला तर. कोथिंबीर, हिरवी मिरची, भाजलेली जिरेची पूड, लिंबू, आलं आणि हे उपवासाचं सेंधव मीठ आहे. सर्वात आधी आपण कुकरमध्ये ना बटाटे आणि रताळे शिजवून घेऊया. बटाटे आणि हे रताळे पण 3 ते 4 शिट्टी होऊ देऊया आपण याची. रताळे आणि बटाटे बघा हे शिजवून मी गार करून घेतलेले आहे. आता आपण हे किसणीने किसून घेऊया. बटाटा आणि रताळा बघा मी किसून घेतलेला आहे. आता आपण ह्यात ना सर्व मसाले घालूया. कोथिंबीर, हिरवी मिरची, आल्याचा किस, भाजलेली जिऱ्याची पूड, चवीपुरतं मीठ. हे मीठ उपवासाचं मीठ आहे, सेंधव नमक आहे, शेंगदाण्याचा कूट. ही भाजणी आहे ना मी आधी थोडी टाकून बघते, मग लागलं ना तर मग परत घेईल आपण.
बटाटा आणि रताळे जर तुम्ही व्यवस्थित शिजवून घेतला ना तर मग जास्त लागत नाही हे पीठ. जास्त ओव्हर कुक झालं ना तर मग पीठ तुम्हाला जास्त टाकावं लागेल मग, त्यामुळे हे बटाटा आणि रताळे ना तुम्ही जास्त शिजवून नका घेऊ. आणि निंबाचा रस. हे मिश्रण आहे ना सर्व चांगलं एकजीव करून घेऊया आणि मस्त आपला गोळा करून घेऊया याचा. हे कटलेट आहे ना मी उपवासाचे आहे म्हणून याच्यामध्ये आपण उपवासाची भाजणी वगैरे घातले. नॉर्मली तुम्हाला जर खायचं असेल ना हे कटलेट तर तुम्ही ते पण करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही जरासं चाट मसाला टाकला ना तर छान लागेल. आणि जी उपवासाची भाजणी टाकली आहे ना तर त्याच्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर घाला, ते पण ना कटलेट खूप सुंदर लागतात चवीला, तुम्हाला जर नॉर्मली जर करायचे असेल तर. आणि मसाले तुम्हाला जे आवडेल तुम्ही घालू शकता, थोडासा गरम मसाला वगैरे, मस्त लागतात ते पण कटलेट. हे उपवासाचे आहे म्हणून आपण त्या उपवासाची भाजणी घातली याच्यामध्ये. यामध्ये मी आणखी थोडीशी ना उपवासाची भाजणी घालते. या उपवासाच्या भाजणीने ना या कटलेटला छान क्रिस्पीपणा येईल. जर कमी घातलं आणि बटाटा आणि रताळा जरा मऊ असतं ना मग तो क्रिस्पीपणा येणार नाही त्याला, त्यामुळे मी थोडीशी आणखीन घातली. पीठ बघा मस्त मळून झालेलं आहे. मी छान एकजीव करून घेतलेला आहे. हे आता आपण ना 10 ते 15 मिनिटं ना रेस्ट करायला ठेवूया, कारण जे आपण मसाले घातले आहे ना छान पिठामध्ये ना मुरले पाहिजे. 15 मिनिटांनी आपण याचे कटलेट करूया. 10 मिनिट झाले बघा, आपलं पीठ ना रेस्ट करायला ठेवलं होतं तर छान मस्त मुरलं आहे बघा. आता आपण याचे कटलेट करूया. कटलेट करायच्या आधी ना आपण हाताला ना थोडंसं तेल किंवा तूप काहीतरी लावून घेऊया, म्हणजे हे पीठ आपल्या हाताला ना चिटकणार नाही असं व्यवस्थित. यातला एक छोटा गोळा घ्या. कटलेट कसे लहान मोठे तुम्हाला जसे हवे असेल तुम्ही तसे करू शकता. आणि या कटलेटला ना तुम्ही कोणताही आकार देऊ शकता, गोल पण देऊ शकतात, लांब पण कटलेट किंवा हार्ट शेपचा पण देऊ शकता. तर मी इथं गोलच देणार आहे आज. असे आपण गोल आकाराचे ना कटलेट मी सर्व करून घेते. आता एक दुसरा पण दाखवते तुम्हाला. टेस्टला ना खूप भारी लागतात हे कटलेट आणि खूप कमी तेलामध्ये आपण शेलो फ्राय करणार आहे त्याला ना, तर त्याच्यामुळं उपवासाला जास्त तेलकट खाऊ वाटत नाही आपल्याला. तर या पद्धतीने आपण करून घेतलं उपवासाला तर खूप छान मस्त आहे रेसिपी ही, टेस्ट खूप भारी लागते याची. हे बघा, या पद्धतीने मी सर्व कटलेट ना आता करून घेते असे. एवढ्या या पिठामध्ये बघा आपले 14 कटलेट झाले आहे. आता आपण याला शेलो फ्राय करूया. आता आपण ना कटलेट शेलो फ्राय करून घेऊया. फार कमी तेलामध्ये बनतात हे कटलेट. तुम्ही हे कटलेट ना तुपात पण करू शकता. मी शेंगदाण्याचं तेल वापरते.
हे कटलेट आहे ना तुम्ही मीडियम गॅसवरच फ्राय करा. मोठ्या गॅसवर केले ना तर मग आपले क्रिस्पी होणार नाही, लगेच जळतील मग. तर मीडियम गॅसवरच फ्राय करा तुम्ही. एका बाजूने कसे झाले बघूया आता आपण कटलेट. मधला हा लवकर होतो त्यामुळे हा झालाय बघा, पण साईडचे व्हायला थोडा वेळ लागतो, तर त्याची आपण जागा इकडे तिकडे बदली करूया. याच पद्धतीने मी सर्व कटलेट ना व्यवस्थित छान भाजून घेते. नवरात्रांमध्ये 9 दिवसाचे उपवास असतात, रोज रोज काय खावं प्रश्न पडतो ना, तर त्यांच्यासाठी हा एक चांगला हेल्दी ऑप्शन आहे बघा. हा खूप कमी तेलात आणि पौष्टिक पदार्थ तयार होतो हा, आणि खायला पण खूप छान लागतो हा. दोन्ही बाजूने बघा आपले कटलेट ना मस्त मी खरपूस भाजून घेतलेले आहे बघा हे. आता मी एका डिशमध्ये सर्व करते.
हे पहा, आपले मस्त क्रिस्पी रताळ्याचे कटलेट तयार झालेले आहे. चवीला हे कटलेट खूप छान लागतात. हे कटलेट तुम्ही उपवासाच्या चटणीबरोबर किंवा शेंगदाण्याच्या आमटीबरोबर किंवा तसेच पण खायला छान लागतात. मला काही टिप्स सांगायचे आहे. रताळे आणि बटाटे तुम्ही जास्त ओव्हर कुक नका करू, ते जर जास्त शिजले तर कटलेटला व्यवस्थित शेप देता येणार नाही. हे कटलेट तुम्ही बटाटे न घालता फक्त रताळ्यापासूनही करू शकतात. या नवरात्रीला तुम्ही हे कटलेट नक्की घरी करून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.